नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तपासणी यादी ही कशी डाउनलोड करायची. हा तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये फलकावर तपासणी यादी लावायची आहे, म्हणजे नमुना धारकांची नावं लावायची आहे, तर ती यादी कशी डाउनलोड करायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ग्रामसेवक ही वेबसाईट आम्हाला एका क्लिकमध्ये तपासणी यादी कशी डाउनलोड करायची ही आपल्याला सुविधा प्रोव्हाइड करते. तर त्याच्याकरता आपण टूल्स या आयकॉनवर क्लिक करावे. टूल्स या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली इथं तपासणी यादी म्हणून दिसत असेल. या तपासणी यादीवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पूर्णीची पूर्ण ही तपासणी यादी ओपन होऊन जाते. आपले तेवढे पण नमुना धारक आहे त्या सगळ्यांचे नाव आपल्या इथं समोर येऊन जातात. ते त्याच्यानंतर आपल्याला वरती प्रिंट असं दिसून येत असेल. या प्रिंटच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपली ही लोडिंग अशी चालू होते, म्हणजे आपली तपासणी यादी इथं दिसायला सुरुवात होते. बघा, इथं तपासणी यादी आपल्याला आलेली आहे. तर आपल्याला इथं किती पेजेस ची प्रिंट मारायची, कशा फॉर्मॅटमध्ये मारायची, तुम्ही इथं पोर्ट्रेटमध्ये झेरॉक्स मारू शकता किंवा लँडस्केपमध्ये झेरॉक्स मारू शकता. तुम्हाला लँडस्केपमध्ये नमुना यादी अशी दिसून येते. तर गाईस, तुम्ही इथून प्रिंटच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमची ही प्रिंट होऊन जाईल. तर गाईस, Jsun सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही अशा प्रकारे नमुना यादी, तपासणी यादी ही प्रिंट काढू शकता. ही खूप सोपी आहे. तुम्हाला Jsun software ही परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.